बद्दल बळवंतभाऊ वानखडे चांगले आहेत, कार्यकर्ते आहेत, एक नंबर आहेत, त्यालेच निवडून देईन आम्ही.
हे भोकं पडेल आहे दिकून मंदिराले, हे याच्यावर कोणाचंच लक्ष नाही, केंद्र सरकारचं लक्ष नाही, खासदार येऊन पाहत नाही, नाही आमदार येऊन पाहत नाही. आमदार श्रेय घ्यायला पहिला नंबर, आमदार म्हणते मी आणला निधी, खासदार म्हणते मी आणला निधी, निधी नुकसान भरपाई नाही, नुकसान भरपाई दिली चाळीस टक्के वीस टक्के, का लोचड समजून राहिले का कास्तकार राहिले हे लोक?
इच्छुक आमचा एकही उमेदवार नाही तुम्हाला सांगतो, कारण जनतेचा हिताचा कोणीच नाही आहे तुम्हाला सांगतो. हे आमदार खासदार कोणी असो, हे आपापलंच पाहतात फक्त, शेतकरी कोणी पाहून राहिला काय सांगा बरं.
सह्याद्री न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. जो सह्याद्री माझा न्यूजने माझा जिल्हा माझा खासदार हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक विशेष असा प्रोग्राम आपण राबवलेला आहे. त्या संदर्भात आज आपण लासूर गावी आलेलो होतो. इथले लासूर गावी म्हणजे जे प्राचीन मंदिर आहे आनंदेश्वराचं, तिथं काही नागरिक जमलेले, आपण त्यांना विचारू त्यांच्या मनातला खासदार कोण आहे. दादा, लोकसभेचं निवडणूक लागलेली आहे, आपल्या जिल्ह्यातून तुमचा इच्छुक असा कोणता उमेदवार राहील?
इच्छुक आमचा एकही उमेदवार नाही तुम्हाला सांगतो, कारण जनतेचा हिताचा कोणीच नाही आहे तुम्हाला सांगतो. हे आमदार खासदार कोणी असो, हे आपापलंच पाहतात फक्त, शेतकरी कोणी पाहून राहिला काय सांगा बरं. हा शेतकऱ्याचा विमा नाही भेटला अजून, ते पैसे दिले ते कोणते तेही नाही धड आले, के वाय सी करा न त्याच्यात चालला दिवस. जे आश्वासन दिलं ते आम्हाला बळवंता भाऊन जे आश्वासन दिलं तर आम्हाला बळवंता भाऊली सांगता तुम्ही आम्हाला तो इनं नांदून रस्ता कबूल केलता, मी असे पण करून देईन बा, तो रस्ताही धड शेल्या गेला नाही आणि दुसरेच काम हाती घेऊन राहिले मशानभूमीचे जनतेचे.
आता लोकसभा निवडणुकीत बळवंतराव पण दावेदारी बळवंतरावनं ठोकलेली आहे, काय सांगू शकाल?
हो काय सांगता त्याविषयी, आता कामच नाही करून राहिले काही. आम- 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 मला तर काही काम नाही दिसलं बा तिथं आमच्या गावात. हो
बळवंतराव आता जेव्हा आपल्या मतदारसंघाचे आमदार पण होते, आता लोकसभेसाठी त्यांनी खासदारकीसाठी पण आता ते निवडणूक लढवणार आहे, काय वाटते त्या व्यक्तीबद्दल?
हो हो मला एकही उमेदवार शक्य वाट हे वाटत नाही ना, एकही उमेदवार नाही पाहिजे आपल्याला, कारण जनते हिताच नाही ना आमच्या इथं शेतकऱ्या हिता एकही आमदार खासदार नाही ना. शेतकऱ्या हिता कोणतं काम केलं सांगा देईन बळवंता भाऊ, हे हे काम केलं म्हणा बा तुम्ही बळवंता भाऊ, शेतकऱ्या हिताचं हे काम केलं बा, दाखवा मला एखादं काम, असं माझं मत आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी बळवंतराव वानखडे आहेत इच्छुक उमेदवार, त्यानंतर नवनीत राणा आहेत, त्यानंतर दिनेश बूब आहेत, त्यानंतर आनंदराव अडसूळ आहेत.
हं. हो. हं.
या चौघांपैकी कोण तुम्हाला योग्य व्यक्ती वाटेल?
योग्य माझ्यामध्ये एकही उमेदवार नाही आहे, एक योग्य एकही उमेदवार नाही माझ्या मते, कारण आमच्या हितात एकही प्रश्न मांडून नाही आला कोणी, काय कोणत्या कोणाला मतं मारता.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, कोणता उमेदवार, काय वाटतं लोकसभेबद्दल,
सांगतो तुम्हाला, लोकसभेबद्दल बळवंतभाऊ वानखडे चांगले आहेत, कार्यकर्ते आहेत, एक नंबर आहेत, त्यालेच निवडून देईन आम्ही. हे एक नंबरचा कार्यक्रम आहे. हे चांगले माणसं आहेत. ते आता अतिवृष्टी ते भेटतातच, करू राहिले ते चांगले काम करू राहिले. बळवंतभाऊ चांगले माणसं आहेत, त्याचं मार्गदर्शन चांगलं आहे. बरं.
काय सांगू शकता विकासाबद्दल?
विकासाबद्दल एवढंच मत आहे माझं. माझं एक मत आहे की आमचा जो आम्ही विमा काढलेला आहे, विमा असा आतापर्यंत आमदारांनाही विम्याबद्दल बोलले नाही, निवेदन दिले, आम्ही स्वतः नेऊन तहसीलदाराला निवेदन दिलेले आहेत आणि कलेक्टर ऑफिसमध्ये पण आम्ही निवेदन दिलेलं आहे.
निवेदन दिले.
आ, नवनीत राणा मॅडम खासदार आहेत आमच्या मतदारसंघाच्या, पण आम्हाला माहीत नाही आहेत म्हणून, कारण की आमच्या गावात असा आज आजपर्यंत त्यांचं पाऊल पण नाही. ज्या दिवशी ते निवडणूक लढले होते त्या वर्षी त्यांनी फक्त समाज मंदिराला भेट दिली होती. त्या दिवसपासून आज पाच वर्ष होऊन राहिले, सहा वर्ष होऊन राहिले, पण अजूनही दर्शन नाही.
एकंदरीत आता मग इच्छुक उमेदवार कोण राहील तुमच्या मते?
आमच्या मते उमेदवार कोणी असो, आम्हाला हे समजते की कोणाले वोटिंग करायचं आणि कोणाला वोटिंग नाही करायचं. कोणी उमेदवार असो, बळवंतराव असो, नवनीत राणा असो, अडसूळ असो वा बूब असो आणि बच्चू भाऊचा कोणता माणूस असो, काही बिलकुल विषय नाही आहे. आम्हाला ज्याले वाटलं आम्ही त्याला मत करू, आमच्या मतानं करू, शेतकरी या नात्यानं बोलून राहिलो. कारण की आजपर्यंत जेवढे काही निधी आले असन, आता या मंदिराला, मंदिराचं बोलून देतो मी तुम्हाला, या मंदिराला दहा कोटी रुपये आधी आलेले आहेत. या मंदिराला दहा कोटी रुपये आल्यानंतर याचं फक्त केंद्र सर केंद्र सरकारच्या ताब्यात हे मंदिर आहे. या मंदिराचं फक्त दहा कोटी रुपये त्यांनी फक्त गेट केलं. हे भोको पडलेलं आहे दिकून मंदिराले, हे याच्यावर कोणाचं लक्ष नाही, केंद्र सरकारचं लक्ष नाही, खासदार येऊन पाहत नाही, नाही आमदार येऊन पाहत नाही. आमदार श्रेय घ्यायला पहिला नंबर, आमदार म्हणते मी आणला निधी, खासदार म्हणते मी आणला निधी, निधी कोणा टाकला हेही आम्हाला माहीत नाही. पहिला जो निधी आला होता केंद्र शासनाचा निधी आहे, निधी बा आम्हाला गावात म्हणजे गावात करता येत नाही बा त्याचं काम, आम्ही फक्त मंदिरापुरतं करतो. मंदिरात केलं तर काय केलं, हे पा, हे जे काँक्रिटीकरण करेल हे आम्ही केलं.
पूर्ण करून दिलं.
अंदरचं कॉन्क्रिटीकरण आम्ही केलं, येईनं काहीच नाही केलं. येईनं चुना आणला, हे बा हे इथं चुना पण पूर्ण सांडवलेला आहे इथं, वाया गमावला. गिट्टी किती मोठी कोटी रुपयाची गिट्टी वाया गेली. कोणाचं योगदान नाही आहे, जसं पाहिजे तसं योगदान नाही आहे. शासनाचं पण नाही आहे. शासनाचं मंदिर आमच्या ताब्यात देऊन द्या मंदिर. तुम्हाला जर करायचं नसेल शासनाला तर शासनानं मंदिर आमच्या ताब्यात देऊन द्या मंडळाच्या, आम्ही करू काय करायचं आहे तो. पण तेही नाही. आता एवढं मोठं ते एवढं मोठं छिद्र पडलेलं आहे मंदिराला, पाणी मुरून राहिलं मंदिरात, त्याची कोणाले घेणं देणं नाही. एक भीत, एक कंपाऊंड भीत नाही पद्धतशीर बांधून राहिली मंदिराची. आणि काय येईल मतं मारता, कोणाला मारता मतं सांगा तुम्ही, सांग ना मला मतं कोणा कोण कोण्या उद्देशानं मारतात. दोन हजार तेवीसचा चोवीसचा आणि दोन हजार बावीस तेवीस चोवीस या तिन्ही वर्षातले विमे नाहीत आमचे अजून आले. नुकसान भरपाई नाही, नुकसान भरपाई दिली चाळीस टक्के वीस टक्के, का लोचड समजून राहिले का कास्तकार राहिले या लोक? हा, मतं मा मतं मागायला येतात फक्त बस, की बा आम्ही उभे आहो, आम्हाला मतं मारा, याले मतं मारा, त्याले मतं मारा, जे येईन ते सारखेच आहेत. मताचे भुकेले लोक आहेत हे. हे लोक कोणाच्या कास्तकाराचे नाहीत ना कोण्या जनतेचे नाही आहे. स्वार्थासाठी फक्त राजकारण करत आहेत, बाकी काही नाही.
एकंदरीत जर आपण लोकसभेचा जो निवडणुकीच्या संदर्भात जो चॅनलच्या आपल्या सह्याद्री माझा न्यूजने जो विशेष असा कार्यक्रम राबवलेला आहे, आपण गावखेड्यात जाऊन जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल आपण प्रतिक्रिया घेत आहे. आपल्यासोबत लासूर गावचे काही नागरिक आहेत. दादा, नुकतंच लोकसभा निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत.
हो.
चार चेहरे सध्या तरी मध्यंतरी आपल्या चर्चेत बळवंतराव आहेत, नवनीत राणा आहेत, दिनेश बुबराव अडसूळ आहेत.
हो.
काय वाटते, काय तुमचा कोणता खासदार असायला पाहिजे?
आमच्या मतानुसार आम्हाला आमचे आमदार मा हाजी आमदार बळवंत भाऊ वानखडे यांचं हे हवे आहेत आम्हाला.
अनेक गावामधून अशा काही आलेल्या आहेत की बुवा भाऊंनी आमदार असतानाच कामं केलेली नाहीत, मग ते खासदार असताना कामं कसे करतील?
आमदार असताना जरी त्यांना कामं केले, कामं भरपूर केले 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 त्यांनी. आमच्या गावामध्ये भरपूर कामं केले आहेत. कामं ते चालू आहे त्याचे. खासदार झाल्यानंतर आणखी कामं वा त्याचे वाढतील, करतील कामं, अशी आमची आमचं हे आहे, खात्री आहे आमची, असं आम्हाला वाटते.
काय वाटतं काका, कोण असायला पाहिजे आपल्या जिल्ह्याचा खासदार?
बळवंत भाऊ वानखडे. काल येऊन गेले ते आमच्या गावात, त्यांनी भेट दिली. काल बोलणं झालं आमचं त्याच्यासोबत. ते म्हणून पहा यावर्षी काय तर ठीक आहे म्हणलं भाऊ, आम्ही तुम्हाला तुम्हीच राहा म्हटलं, यावर्षी येऊन जातील ते.
Sahyadri Maza News व वऱ्हाड माझा न्यूजचा आजचा सर्वे होता लासूर येथे. लासूर गावामध्ये आपण ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत.
कायच आहे?
हे लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात.
हो का? लोकसभा की विधानसभा?
लोकसभा आहे ना, विधानसभेला टाइम आहे. आपल्यासोबत काका आहेत. काका, काय सांगू शकता? चार चेहरे चर्चेत आहेत, आमदार बळवंतराव वानखडे, नवनीत राणा, दिनेश बूब आणि आनंदराव अडसूळ. कोण व्हावा आपल्या जिल्ह्याचा खासदार, काय असं वाटतंय?
बळवंतराव भाऊ वानखडे. अजून
काय असं अं, नेमका आता काय विकास करतील ते जर खासदार जर झाले तर?
विकास विकास तर कोणीच नाही करून राहिलं. विकास तर कोणीच नाही करून राहिलं. पण तरी तरी बरं आहे म्हणा.
काय वाटतंय? हा हा बोला.
तरी काही ना काही करतात बळवंतराव. नवीन आहेत का नाही ते? नाही, हे सर्वे कसं काय?
नाही, न्यूजचा आहे. काय वाटतं काका?
कोणतं आहे?
काय एकंदरीत काय चित्र वाटतं तुम्हाला आपल्या मतदारसंघाचं? कोण यावं?
आजच्या घड आजच्या घडीला बळवंत भाऊ जरासे कामं बरे करून राहिले असं आम्हाला वाटून राहिलं. काहून का मी असतो दारापूरला.
अच्छा, दारापूरचं काय चित्र आहे मग आता?
दारापूरला असतो मी. हां, दारापूर तर तिथं कामं बरे करून राहिले ते दारापूरला. आता इकडचं काय मला इकडचं आम्ही सांगू शकत नाही.